आज कोणत्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींना पैसे खात्यात जमा होणार आणि त्यासोबतच बहिणींसाठी 3 आनंदाच्या बातम्या बी आलेल्या आहेत. टेन्शन घ्यायचं काहीच कारण नाही. सगळ्या बहिणींना आज दुपारपासूनच हप्ते देण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्हाला तुमच्या मेसेजची वाट पाहायची आहे आणि तुमचा हप्ता बँकेत जमा होऊन जाईल. आज तुम्हाला तुमचा हप्ता मिळूनच जाईल. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जाणार आहेत. काळजी करण्याचे काहीच कारण नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की पुढचे 5 वर्ष ही योजना सलग चालू राहणार आहे. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुमच्या अकाउंटला 1500 रुपये दरमहा तुम्हाला मिळवत जातील. ही योजना बंद होणार नाही. आणि हा महिलांनो, मी खरं सांगत आहे, कारण आजच न्यूजमध्ये सांगत आहे की आजपासून हप्ते देण्यास सुरुवात झाली आहे. या गोष्टीसाठी माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला बी सबस्क्राईब करा, कारण मी जी योग्य माहिती आहे तीच या चॅनलवरती तुम्हाला सांगत आहे. 18 जिल्हे आणि 3 विभाग असे आहेत ज्यामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि कोकण यामध्ये पैसे वाटप करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यापर्यंत आलेली आहे. काल नेमकीच बैठक झाली आणि या बैठकीमध्ये फेब्रुवारीचा हप्ता आणि महिला दिनानिमित्त गिफ्ट याचे आदेश शिंदे साहेबांनी दिले आहेत. आज कोणत्याही क्षणी 10 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. या 2 ते 3 दिवसात फेब्रुवारीचा हप्ता पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये पसरणार आहे. 8व्या हप्त्याला इतका उशीर का झाला, तर खूप काही प्रक्रिया सुरू होती, त्यामध्ये खूप काही महिलांना अपात्र बी करण्यात आलेलं आहे. 9 लाख महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि महिलांची चांगल्या प्रकारे तपशील झाल्यानंतर त्यांना या हप्त्यासाठी थोडासा वेळ लागलेला आहे, त्यामुळे हा हप्ता थोडासा उशिरा येत आहे. आणि ह्या सर्वात महत्त्वाचं लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला 72 तासाच्या आत हप्त्याचा मेसेज जर आला नाही तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती काहीतरी उपाय काढू. आणि हीच तुम्हाला मी छोटीशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला आणखीन अपडेट लाडकी बहिणीविषयी सांगत जाईल. आणि हा आज नाही तर उद्या तुम्हाला पक्का हप्ता जमा होऊन जाईल. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओ.